Audio Jungle.
अगर ऐसा होता तो नबी अकरम सल्लल्लाहु इतनी बड़ी हस्ती है, आप खुद मस्जिद से चल
सर्व मान्यवर लोक तसेच जिंतूर नगरातले प्रतिष्ठित नागरिक, तरुण मुलं, हा जो उपक्रम आहे जमात इस्लामी हिंदचा, हा अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे आणि सर्वांनी ज्याप्रमाणे विचार मांडले तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की कुठलाही धर्म असू दे, पंथ असू दे, त्याचे जे मूळ विचार आहेत ते सहिष्णू आहेत, पण काळानुरूप आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी त्याला बदलण्यात आलेलं आहे. हे सर्वच जण मान्य करतील. इस्लाममध्ये सुद्धा कुठल्याही पद्धतीनं त्या तितकी कट्टरता नाही, तितकी दुश्मनी नाही आणि हिंदू धर्मामध्ये सुद्धा तसं नाहीये, बौद्ध धर्मामध्ये सुद्धा नाहीये. पण कालांतरानं स्वतःच्या स्वार्थासाठी लोकांनी त्या त्या पद्धतीनं त्या गोष्टी चालू केल्या, कर्मकांड चालू केली आणि हा जो आज समाज दिसतोय तो दूषित होत गेलेला आहे. त्यामुळं आज आपण शिकतोय, बरेचसे ग्रंथ उपलब्ध आहेत, धर्मग्रंथ उपलब्ध आहेत, जे प्रबोधन करणारे ग्रंथ उपलब्ध आहेत, अनेक समाज सुधारक आहेत, प्रत्येक समाजामध्ये ज्यांनी या समाजाला दिशा देण्याचा प्रयत्न केलाय त्यांचे विचार मांडलेले आहेत. तर हे सर्व आपण वाचून आत्मसात करून सर्वसमावेशकरित्या पुढे जाणं गरजेचं आहे असं मला वाटतं. तसंच आज आपण बघितलं तर देशाची परिस्थिती पाहता किंवा जगाची सुद्धा बघता ध्रुवीकरणाकडे हे सर्व निघालेलं आहे आणि जे सहिष्णू पद्धतीनं आपण जगणं आवश्यक आहे ते सोडून जर हे ध्रुवीकरण झालं तर अत्यंत धोकादायक परिस्थितीमध्ये भारतीय समाज जाऊ शकतो आणि ते सर्वांसाठी, मानवजातीसाठी घातक आहे. कुठल्याही गोष्टीमध्ये अतिरेक झाल्यानंतर त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. जसं की आता आपण ग्लोबल वॉर्मिंग सुद्धा बघतोय की अत्यंत वृक्षांची तोड, जंगल तोड झाल्यामुळे आपल्याला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. आज 50 डिग्रीकडे टेम्परेचर चाललेलं आहे. तर मला असं सांगायचं आहे की जे धर्मामध्ये सर्वसमावेशकता दिलेली आहे, जे चांगले विचार दिलेले आहेत ते आपण आत्मसात केले पाहिजे आणि ते घेऊन आपण पुढे चाललं पाहिजे. आज निश्चितच स्वतःच्या स्वार्थासाठी लोक कुठल्याही प्रकारचे स्टेटस लावतात, व्हॉट्सअपच्या बरेचसे पोस्ट येत असतात आणि त्याची शहानिशा न करता ते व्हायरल केलं जातं आणि आपली मानसिकता बिघडवली जाते. त्यामुळे काय होतंय, जर एका समाजाकडून, एका जातीकडून जर कट्टरता दाखवण्यात आली तर दुसऱ्या समाजाकडून इक्वल अँड अपोजिट रिएक्शन येणं स्वाभाविक आहे. त्यामुळं ह्या गोष्टींसाठी आपण जे इथं वरिष्ठ ज्येष्ठ लोक बसलेले आहात त्यांनी प्रबोधन करणं. आता मला माहिती आहे की आपल्या मशिदीमध्ये बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीनं जे शुक्रवारची शुक्रवारची जी आपली नमाज असते त्यानंतर सामाजिक प्रबोधन, धर्माबद्दल प्रबोधन केलं जातं. तसंच मंदिरांमध्ये सुद्धा कधी कधी कीर्तन वगैरे होतात, आपले सप्ताह होतात. तर त्यावेळेला आपण या गोष्टी समाजामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ही जी कटुता येते, आता जे इथं बसलेले लोक आहेत कदाचित त्यांच्यावर काही खटले पण दाखल झालेले असतील, त्यानंतर ते शांत झाले, पण ही जी आता 20, 15, 20, 25 वर्षाची जी मुलं आहेत ती जर ह्यामध्ये गेली तर परत त्यांचं पण भविष्य धोक्यात येऊ शकतं. याची जाणीव आपण त्यांना करून देणं गरजेचं आहे. आणि कुठल्याही प्रकारे सण करताना, उत्सव करताना त्यामागची जी भावना आहे, जसं की मुंडे सरांनी सांगितलं की आपल्या शरीराची शुद्धी होण्याकरता सर्व केलेल्या चुकांच्या माफीकरता आपण रमजानचा महिना साजरा करत असतो, त्यातून दातृत्वाची भावना निर्माण व्हावी. तसंच बकरी ईद हा सुद्धा दातृत्वाचा आहे की जी कुर्बानी दिलेली होती त्या पद्धतीनं आपण सर्वांना माफ करून स्वतःच्या वाईट गोष्टी कुर्बान करून टाकाव्यात, स्वतःकडच्या जास्तीत जास्त हिस्सा दान करावा. ह्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या सर्वांनी आत्मसात करणं गरजेचं आहे. आणि ते जर झालं तर निश्चितच आता आपला समाज चांगल्या पद्धतीचा असा आहे, प्रगल्भ आहे. बऱ्याच गोष्टी मागच्या वर्षी पण झालेल्या आहेत, पण त्याला सुद्धा चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्ड करून हिंदू समाज असेल, मुस्लिम समाज असेल, त्यांनी खूप प्रगल्भरित्या बऱ्याच गोष्टी हाताळलेल्या आहेत. त्या इथं मी सांगण्याचा प्रयत्न करणार नाही, पण ही जी देगलूरमध्ये प्रगल्भता आहे ती कालांतराने दूषित होऊ नये याकरता इथं जी सर्व ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे आणि निश्चितच आपण ती घेऊ. आणि ही जे सहिष्णू पद्धतीनं आपला चाललेला समाज आहे, देगलूरचं जे मॅच्युअर्ड पॉलिटिक्स आणि मॅच्युअर्ड जी समाज व्यवस्था आहे ती तशीच राहावी.
Audio Jungle.